राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील चव्हाण वस्ती येथे आज हनुमान जयंती निमित्ताने हनुमान मंदिर जीर्णोद्धार व हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. देवळाली प्रवरा येथील चव्हाण वस्ती येथे हनुमान मंदिर निमित्तानं सकाळी गंगाजलानं हनुमान मूर्तीस विधिवत अभिषेक करण्यात आला. गंगाजल पूजन झाल्यानंतर बाळासाहेब पांडुरंग चव्हाण यांच्या शुभ हस्ते श्रींची आरती करण्यात आली. त्यानंतर मंदिर जीर्णोद्धार निमित्तानं विधिवत पूजा वेद संपन्न गुरु तुषार जोशी व सहकार्यानं केलंय. यावेळी पूजेचे मानकरी किरण चव्हाण, सौ रोहिणी चव्हाण, विजय शंकर चव्हाण, सौ सुरेखा विजय चव्हाण, संकेत केदारनाथ चव्हाण, सौ योगिता संकेत चव्हाण, प्रवीण काशीनाथ चव्हाण, सौ वैशाली प्रवीण चव्हाण, प्रसाद गंगाराम जाधव, सौ दीपाली प्रसाद जाधव, राहुल नानासाहेब शेटे, सौ कोमल राहुल शेटे आदींच्या शुभ हस्ते आहुती दिली आहे. श्रावण वद्य द्वादशी सन एकोणीसशे त्रेपन्न रोजी सुमारे बहात्तर वर्षांपूर्वी मूर्तीची स्थापना झाली होती. मंदिर जीर्ण झाल्यानं चव्हाण वस्ती आणि पंचक्रोशीतील भाविकांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून नवीन सुंदर मंदिर बनवलंय. सायंकाळी ताहराबाद देवस्थानचे मठाधिपती महंत अर्जुन महाराज तनपुरे यांचे कीर्तन झाले. संत पूजन नरेंद्र गोरक्षनाथ चव्हाण यांनी केलं. तसेच भागवताचार्य हरिभक्तपरायण गोरख काका चव्हाण यांनी हनुमंत रायाच्या जन्म व कार्याची माहिती विशद केली. त्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्तगण व वारकरी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समस्त चव्हाण वस्तीवरील ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविकांनी यांनी अथक परिश्रम घेतलेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.